सांगली जिल्ह्यातील तीन माजी आमदारांसह मातब्बर नेत्यांनी काही दिवसांपूर्वी उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या नेतृत्वाखालील राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात प्रवेश केला. यातील बहुतांश नेते हे महायुतीशी संबंधित होते. तरीही राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांचं नेतृत्व मानणारे होते. त्यामुळं पाटील यांनी हे प्रवेश रोखण्यासाठी जोरदार प्रयत्न केले होते. जिल्हाध्यक्ष अविनाश पाटील यांच्या माध्यमातून त्या नेत्यांना चर्चेचं निमंत्रण दिलं होतं. मात्र जयंतरावांचा निरोप धुडकावून लावत तीन माजी आमदारांसह मातब्बर नेत्यांनी घड्याळाचा रस्ता धरला हे आता उघड झालं आहे. नेमकं काय झालं हे पाहण्याअगोदर बोल हटके न्यूज या आपल्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला तर लाईक करा. शिवाजीराव नाईक, विलासराव जगताप आणि राजेंद्र देशमुख या तीन माजी आमदारांसह सांगली जिल्हा परिषदेचे माजी सभापती तमनगौडा रवी पाटील, स्थानिक नेते योगेश येसुगडे यांनी नुकताच उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश केलाय. हे सर्व लोक एकेकाळी माजी मंत्री जयंत पाटील यांच्या नेतृत्वाखाली काम करत होते. मात्र कालांतराने या नेत्यांनी वेगळ्या वाटा निवडल्या. आता या सर्वांनी राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश केल्यानं जयंतराव पाटील यांना धक्का बसला आहे. इतरत्र त्यांच्या पक्षाकडे एखाद दुसरा नेता हाती लागला होता. मात्र सांगली जिल्ह्यात अजित पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसकडे बडा नेता नव्हता. पवारांच्या पक्षाचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांचा जिल्हा असल्यानं कोणीही पक्ष सोडण्याचं धाडस करत नव्हतं. मात्र भाजपमध्ये अस्वस्थ असलेल्या नेत्यांनी डाव साधला आणि राष्ट्रवादी काँग्रेस प्रवेशाचा निर्णय घेतला. त्यासाठी पक्षाचे जिल्हाध्यक्ष निशिकांत भोसले पाटील यांनी पडद्याआडून सूत्रे हलवल्याचं दिसून येत आहे. सांगली जिल्ह्यातील अनेक काही बडे नेते अजित पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश करणार असल्याची माहिती आहे. दरम्यान जतमधील एका कार्यक्रमात विलासराव जगताप यांनी आमदार जयंत पाटील यांना आवाहन केलं होतं. भाजपविरोधात एकजूट करा आणि पुन्हा एकदा जिल्ह्याचे नेतृत्व हाती घ्यावं असं जाहीरपणे सांगितलं होतं. जयंत पाटील, विश्वजित कदम आणि खासदार विशाल पाटील यांनी एकसंघपणे जिल्ह्यात काम करावं असा प्रस्तावही दिला होता. मात्र त्याकडं जयंतराव पाटलांकडून साफ दुर्लक्ष करण्यात आलं. ते पाहून या नेत्यांनी घड्याळ हाती बांधलं. जयंतराव पाटील यांच्याकडून कोणतेही संकेत मिळत नसल्याचं लक्षात येताच माजी आमदार विलासराव जगताप यांनी एक घाव दोन तुकडे करत थेट अजित पवार यांच्या राष्ट्रवादी प्रवेशाचा निर्णय घेतला. दुष्काळी फोरममधील एकेकाळचे त्यांचे सहकारी राजेंद्र देशमुख, अजितराव घोरपडे, यांनाही त्यांनी सोबत घेतलं होतं. माजी आमदार घोरपडे यांचा निर्णय अद्याप प्रलंबित आहे. पण या हालचाली आणि गाठीभेटी सुरूच आहेत. मात्र या गोष्टी लक्षात येताच जयंतरावांनी नाराज नेत्यांना गोंजारण्याचा प्रयत्न केला. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे जिल्हाध्यक्ष अविनाश पाटील यांच्या माध्यमातून त्या नेत्यांशी संपर्क साधला होता. जिल्ह्यात नव्यानं बांधणी करावी आणि जयंतरावांच्या नेतृत्वात पुढे जावं असा प्रस्ताव होता. मात्र या नेत्यांनी त्याला स्पष्ट नकार दिला आहे.